नमस्कार. प्रथमतः अ, मी संगमनेर या भागात आलेलो आहे, तर आमच्यासोबत आहे सुनील बीडकर. खरोखरच ते पण अ, सुनील अ, संभाजीनगरकर यांना भेटायला आले. सविस्तर त्यांचे व्हिडिओ वगैरे व्हायरल होतात आणि सविस्तर त्यांचं कामकाज आहे, तर स्वतः ते कलावंत आहे. तर या संदर्भात काय बोलणार आहे आपण, काय चर्चा करणार आहे?
मी स्वतः सुनील कुमार कांबळे बीडकर. शिवाय मी स्वतः कलावंत आहे. तमाशाची पार्टी आहे, ऑर्केस्ट्राची आहे. त्यामधून अ, जागरण गोंधळाचे कार्यक्रमही आम्ही करतो. त्यामधून अ, आपले सुनील कुमार औरंगाबादकर, संभाजीनगरकर, तर अ, यांचं यूट्यूबला चांगल्या प्रकारे कार्यक्रम चालतो, कॉमेंट्री चालते, डान्स चालतात. आणि त्यांच्याशिवाय सुनील कुमार संभाजीनगरकर या नावाने लोकनाट्य मंडळाची पार्टी आहे. त्यांच्या रावटीमध्ये आलेलो आहे सध्या त्यांची भेट घेण्यासाठी. काही वेळापूर्वी ते भेटले, बोलले, त्यांच्याशी संवाद झाला आणि चांगल्या रीती त्यांचे कार्यक्रम बी चाललेले आहेत. इकडे त्यांची प्रसिद्धी आहे चांगली संगमनेर तालुक्यामध्ये. तर ते आता काही वेळापूर्वी ते कार्यक्रमाला सुद्धा गेले आहेत. तर भेटूया नंतर. धन्यवाद.